लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे, बाकीचे फक्त मजा घेणार आहे. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा.
हाय हॅलो नमस्कार, मी Archana Ingale, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ दे, भरभराटीतला भरभराटीत जाऊ दे, तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होऊ दे. आज मी तुम्हाला दा सांगणार आहे की ब्लाऊजला हुकचं बटन कसं करायचं आणि हुक कशी लावायची. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही वापरा. तुम्ही जर काच बटन करत असणार, टेलर असणार तर तुमच्यासाठी खूप म्हणजे घरगुती टेलर असणार त्याच्यासाठी उपयुक्त पडणारी अशी ट्रिक आहे. हे एकदम सोप्या पद्धतीनं काच बटन लावू शकतो मी आपण. मी असेच काच बटन करते एका टेलरकडून. मी तर म्हणजे सध्याचा माझा विचार चालू आहे मशीन घ्यायचा, पण घेतली नाही अजून. जेव्हा घेईल तेव्हा तुम्हाला सांगेलच. आता मी बाहेरून काच बटनचे ब्लाऊज आणत असेल, घरी काच बटन आणि साडीला फॉल लावते. हे तुम्हाला मी शेअर करायचं आहे. जे जे मला टेलरमधले येते ते मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे हुकचे काच कसे करायचे, हुक कशी लावायची. एकदम सोपी ट्रिक आहे, नक्की तुम्ही वापरून बघा. तुम्हा तुम्हाला जर ते ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला मग वेळ न गमावता आपण पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. चला मग इथं मी हे ब्लाऊज घेतलेलं आहे, बघू शकता. हे कोणतं ब्लाऊज आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कोणचं कट ब्लाऊज आहे ते बघू शकता. चला मग आता मी याला कसे हुक लावायचे, कसे बट हुकची काच करायची हे मी तुला तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. हे असे मी आधीच काच असे खुणा करून घेतलेले आहे. हे खुणा एकदम सोपी पद्धत आहे, असं काहीच नाही याची. हे असं करायचं, इथे एक टाच मारायची आहे, असं करायचं, इथे एक टाच मारायची आहे इथं आणि एक वर आणि खाली. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. हे पण म्हणजे मी तुम्हाला सांगलेलं आहे. व्हिडिओ कीप न करता प्लीज बघा, थोडा जर मोठा झाला तर त्याच्यासाठी मी आधीच सॉरी बोलते, पण व्हिडिओ कीप न करता बघा. मी सुई धागा टाकेपासून तर तुम्हाला बटन कसं लावायचं म्हणजे हुक कशी लावायची हे तुम्हाला सांगणार आहे माझ्या पद्धतीने. आणि माझी पद्धत मला तर असं वाटते की सोपी आहे, पण तरी पण चला बघा तुम्ही कसे आहे. चला मग वेळ न गमावता आपण पटकन इथे मी रील घेतलेला आहे, ब्लाऊजला मॅचिंग बघू शकता. आणि आपल्याला धागा आहे ना, हा धागा आपल्याला हा चार पदरी घ्यायचा आहे, बघू शकता.
आता हा आपला धागा दोन पदरी झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एक पदर आणि दोन पदरी झालेला आहे. आता हा दोन पदरी धागा आपल्याला सुईमध्ये टाकायचा आहे. दोन पदरी टाकला तर आपल्याला हा चार पदरी होणार आहे. चला बघू शकता तुम्ही. आणि हा धागा आता आपला इथे चार पदरी झालेला आहे. कधी पण हुक की आपली काच करताना धागा जास्त मोठा घेऊ नका, गुंत गुंत व्हायची शक्यता असते. म्हणून आता इथं आपण एक गाठ मारून घेणार आहे. मी अशी असा चार पदरी धागा घेतलेला आहे, मी बघू शकता तुम्ही, बघू शकता. चला मग आपण आता सुरुवात करू.
इथं तुम्ही बन बघू शकता मी इथं दोन काच करून घेतलेले आहे. आता तिसरा काच कसा करवा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे दोन काच मी यासाठी करून घेतलेले आहे की तुम्हाला समजलं पाहिजे. बघू शकता फिनिशिंग किती छान आलेली आहे. पाठीमागून तुम्हाला धागा दिसणार नाही आहे. बघू शकता इथे इथे पण बघू शकता तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला, थांबा. इथे पण बघू शकता आपला धागा खाली दिसला पाहिजेत नाही, अशी आपल्याला हे करायची आहे. चला आता दुसरा मी म्हणजे तिसरा तुम्हाला करून दाखवते कसा करायचा तो. एकदम एकदम सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. आता बघू शकता मी दाखवते तुम्हाला असा
तो धागा आहे तोच आपल्याला असा खालून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला हा खालून न घेता एकाच साईडला असा इथंच असं करायचं आहे, बघू शकता तुम्ही. परत परत या साईडला, परत या साईडला झालेला आहे. तीन झाले आपले. आता याला आपल्याला बघू शकता तुम्ही. आता सुई आपली पहिले अशी होती, आता सुई अशी करायला लागते, बघू शकता. आता सुई आपल्याला याच्या आतून अशी सुई टाकायला लागते, बघू शकता अशा प्रकारे. आणि हा जो धागा आहे तो आपल्याला असा करून एकदम फास्टमध्ये होते, बघू शकता तुम्ही. आणि फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही, लास्टला मी दाखवणार आहे. एकदम भारी फिनिशिंग येते, नक्की तुम्ही हे ट्र ट्रिक वापरून बघा. आणि काच पण आपला जाडा दिसणार नाही आहे.
बघू शकता बघू शकता आपला काच किती छान आलेला आहे, एकदम छान आपला काच आलेला आहे. आता हा धागा आहे ना, हा धागा हाच धागा आपल्याला इथून असा करून घ्यायचा. बघू शकता फिट झालेली आहे आपली. आणि हा धागा आहे ना, हा धागा आपल्याला इथं अशी गूत मारून असं करून घ्यायचं आहे. दोन खेप केलं ना तर छानपैकी फिट येणार आहे. दोन खेप केल्यानंतर आता तिसऱ्या याच्यावर, चौथ्या याच्यावर जाणार आहे, म्हणजे त्याच धाग्यानं पुढे करायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही हुकचे सर्व काच करू शकता. आता मी तुम्हाला दाखवणार आहे बटन काच हुक कशी लावायची ते. चला, हुक लावताना आपण लगेच नाही लावू शकत. बघू शकता असे टाच मार आपल्याला मारून घ्यायचे आहेत. असा चॉक येते खडू, जिथं आपण काच केला त्याच्या बरोबरीनं असे आपल्याला असे खडूच्या साहाय्याने असे असे डॉट करून घ्यायचे आहेत. बघू शकता. आणि याच्यावर आपण हुक लावली की आपले परफेक्ट ते काचले बसणार आहे. बघू शकता. चला मग आता आपण हुक लावून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक हुक लावून घेतलेले आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि बघू शकता इथून धागा दिसते का आपला, अजिबात धागा दिसत नाही आहे बाहेरून. बघू शकता तुम्ही अशी हुक लावून घेतलेली. हा जो धागा आहे तो आपल्याला आतून टाकायचा आहे, वरून दिसता कामा नये. हा धागा आपल्याला वरून दिस दिसलाय पण नाही, नाही पाहिजे आणि हा धागा आपण तोडला पण नाही पाहिजे. तर काय करायचं त्याच्यासाठी बघू शकता अशा प्रकारे हा आतून आपल्याला आत धागा टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही या काचपर्यंत हा आपल्याला इथपर्यंत असा आतून धागा टाकायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. बघू शकता दिसते का बाहेरून धागा? नाही. इथून पण बघा दिसते का? नाही. चला आता दुसरी हुक कशी लावायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हुक आहे ना ही अशी ठेवायची, इथं अंतर असलं पाहिजे थोडंसं. अशी छानपैकी हुक अंगोठ्याने अशी दाब द्यायचा अंगोठ्यावर आणि याला आपण असं करायचं. बघू शकता. आणि परत याला असं केल्यानंतर अशी आळी द्यायची, परत असं, परत असं, परत अशी आळी द्यायची. अशी तीन खेप आपल्याला अशी एका याला तीन खेप अशी आळी दिली तर मस्त आपली हे होते. बघू शकता. तशीच इकडे पण अशी अशी आळी दिली ना तर आपली खूप ब्लाऊज फाटेल पण हुक तुटणार नाही, हे शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. बघू शकता अशा प्रकारे जर तुम्ही हुक जर लावली ना ब्लाऊजला तर नक्की सांगते तुमची हुक तुटणार नाही. बघू शकता अशा प्रकारे मी लावून घेतलेली आहे. दोन्ही पण याला तीन तीन हे केलेलं आहे. आता हे कसं करायचं, इथं आपल्याला असा पहिले वरून घ्यायचं आहे आपल्याला असे अशा प्रकारे, आणि हा आपल्याला फिट राहिली पाहिजे या कपड्याला, म्हणून एक आपल्याला बाहेरून बाहेरचा पण आपल्याला दिसणार नाही आहे तो नक्कीच बघू शकता, आणि तोच आपल्याला बाहेरून घ्यायचा म्हणजे आतमध्ये टाकायचा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, दिसते का नाही. आता आपल्याला पूर्ण टाके जे मारायचे आहेत ते आतून मारायचे आहे. आतून म्हणजे कशी हुक हुक आहे ना, हुकीचं जे तोंड आहे त्याच्या खालून आपल्याला हा धागा आहे असा घ्यायचा आहे आणि याला याच्यामध्ये असा टाकून आपल्याला अशी हुक अशी फिट करणार आहे, फिट करायची आहे. बघू शकता अशा प्रकारे. परत असे आपल्याला तीन चार टाके घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने, बघू शकता अशा पद्धतीने हा धागा आपला असा, आणि हे सुईतून जवळ आल्यानंतर हा धागा आपला असा फिट्ट आपली हुक अशी लागणार आहे. परत हा धागा, हा जो धागा असते ना हा धागा तो असा इथं एकदम फिट आपली हुक लागलेली आहे, बघू शकता दो दोन्ही पण याच्यामध्ये हे अंतर दिसणार दिसत नाही आहे. बघू शकता धागा पण वरून दिसत नाही, फिनिशिंग पण बघू शकता किती छान आले. आता मी वरून दाखवते, वरून हा आपला धागा तुम्हाला दिसणारच नाही. बघू शकता अशा प्रकारे दिसते का वरून? नाही, हुकीचा धागा हा आपल्याला वरून दिसलाच पाहिजेत नाही. बघू शकता अशा प्रकारे.
तुम्हाला माझी हुक लावायची ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बटन पण करायची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू विसरू नका. चला मग मी हे तुम्हाला लावून दाखवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असंच भेटू आपण तुम्हाला यूजफुल ठरेल अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, व्हिडिओ बघत राहा, मस्त राहा, मजेत राहा. चला मग पुन्हा पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेते विश्रांती. Bye bye. तुम्ही व्हिडिओ बघत राहा.